Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
महाराष्ट्र शासन हे सरकार कमी आणि व्यापारी जास्त झालेले आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये खाजगीकरण, व्यापारीकरण, म्हणजे आरोग्यसेवा, शैक्षणिक सेवा, या सेवा हा प्रकार आता लोकांनी विसरून जायचे. शासनाकडून सेवा न करता फक्त पैसे भरा आणि सुविधा घ्या असा प्रकार शा हे शासन, महाराष्ट्र शासन सध्याचं करत आहे. त्याच धर्तीवर संपूर्ण राज्यामध्ये प्रीपेड मीटर बसवायचा घाट यांनी घातलेला आहे आणि तो प्रीपेड मीटरमध्ये सुद्धा अदानीच्या कंपनीकडून आलेले मीटर बसवायचे. रात्री अकरा वाजता लाईट गेली, एक प्री चार्ज संपला म्हणजे रिचार्ज संपला, तर त्या माणसाने जोपर्यंत चार्ज केल्यानंतर ते एम एस सी बीचे लोकं येतील नाही येतील तोपर्यंत वाट बघायची. त्यानंतर जसं आपण बघतोय की या ही यंत्रणा कशी वापरली जाते, घरी बसूनसुद्धा घरच्या मीटर जे आहेत त्याच्यामध्ये ते रिडिंग बदली करू शकतात, त्यामुळे मीटरचे चार्जसुद्धा जास्त येणार आहेत, मनमानी येणार आहेत आणि हे संपूर्ण आमच्या गोरगरीब जनतेला महाराष्ट्रातल्या परवडणार नाही. एका बाजूला मदत म्हणून पंधराशे रुपये पाठवायचे आणि दुसऱ्या बाजूला हे अशा प्रकारच्या दाम दुपटीनं तिपटीनं वसूल करायचे असा प्रकार चाललेला आहे. हे न परवडणार आहे लोकांना, म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही हे होऊ देणार नाही. त्याचबरोबर या उल्हासनगरमध्ये वारंवार होणारं ट्रिपिंग आणि जाणारी लाईट त्याच्या त्याची सुद्धा सूचना यांना केली, त्याच्यामध्ये सुधार झाली पाहिजे. जे स्कीम आहे ते लवकरात लवकर राबवा, पण आम्ही या प्रीपेड मीटरचा विरोध करतो. स्मार्ट मीटरच्या नावाखाली लोकांवर अन्याय होऊ देणार नाही. आमचा दोन हजार तीन अधिनियमातला जो अधिकार आहे की ऐच्छिक मीटर तो आम्ही घेणार, हे निक्षून याचा यासाठी सांगितलेलं आहे. तशा भावना यांनी वरच्या अधिकाऱ्यांना कळवाव्यात अशा सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.